रेल्वे तिकीट बुकिंग नियमात मोठे बदल करण्यात आले असून आधार लिंक केल्याशिवाय आता बुकिंग करता येणार नाही. रेल्वे प्रवाशांना तिकीट बुकिंगसाठी गेल्यावर बुकिंग सुरू झाल्याबरोबर एका मिनिटात कन्फर्म तिकीट संपले, आता वेटिंगचे तिकीट घ्यावे लागेल असे सांगितले जात असे आणि खूप जास्त वेटिंग असल्यामुळे आरक्षित तिकिटाअभावी रेल्वे प्रवाशांना मोठी गैरसोय सहन करावी लागत होती. प्रवाशांना कन्फर्म तिकीट पाहिजे असेल तर दलालांची मनधरणी करून जास्त पैसे मोजून तिकीट मिळवावे लागत असे. परंतु आता भारतीय रेल्वेने तात्काळ तिकीट बुकिंगसाठी नवीन नियम जाहीर केले आहेत, जे 1 जुलै 2025पासून लागू होणार आहेत. हे नवीन नियम रेल्वे प्रवाशांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. तर मग हे नवीन नियम कोणते आहेत ते आपण पाहूयात. या नवीन नियमानुसार IRCTC website किंवा ॲपद्वारे तात्काळ तिकीट बुकिंग करण्यासाठी तुमचे IRCTC खाते आधारशी लिंक असणे गरजेचे आहे. आधार लिंक नसेल तर तात्काळ तिकीट बुकिंग करता येणार नाही. आधारशी लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर वन टाईम पासवर्ड म्हणजेच OTP येईल. तिकीट बुकिंग करताना ऑनलाईन तसेच PRS काउंटरवर त्या OTPद्वारे प्रवाशाची पडताळणी केली जाईल, म्हणजे तिकीट बुक करणारा प्रवासी आहे की दलाल आहे हे समजेल. त्याचबरोबर आणखी एक नियम लागू करण्यात आला आहे, तो म्हणजे आता दलालांना तात्काळ तिकीट बुकिंग सुरू झाल्यापासून पहिल्या 30 मिनिटात आरक्षण करण्याची परवानगी दिली जाणार नाही. म्हणजे ACसाठी 10:30पर्यंत व नॉन ACसाठी 11:30पर्यंत दलालांना तिकीट बुकिंग करता येणार नाही. यामुळे आधार प्रमाणित प्रवाशांना कन्फर्म तिकीट मिळण्याची शक्यता वाढणार आहे. पूर्वी तिकीट बुकिंग झाल्यावर लगेच एका मिनिटात कन्फर्म तिकीट संपून जायचे, परंतु आता तसे होणार नाही. एजंटांना तात्काळ बुकिंगची सुविधा पहिल्या 30 मिनिटांसाठी बंद करण्यात येत असल्यामुळे खऱ्या व गरजू प्रवाशांना स्लॉट मिळण्याची संधी वाढेल. आरक्षित तिकिटांचा काळाबाजार बंद करणे, दलालाकडून होणारी प्रवाशांची फसवणूक व लूट थांबविणे, तिकीट आरक्षण प्रक्रिया अधिक पारदर्शक व सुरक्षित करणे, खऱ्या व गरजू प्रवाशांना प्राधान्य मिळवून देणे हे या नवीन नियम लागू करण्यामागचे उद्देश आहेत. मग या नवीन नियमांचा लाभ घेण्यासाठी प्रवाशांनी काय करावे? तर प्रवाशांनी लगेच आपल्या IRCTC अकाउंटला आधार लिंक करून घ्यावे. हे आधार लिंक कसे करायचे? तर IRCTC account open करायचे, त्यामध्ये आलेला OTP टाकून तुमचे आधार IRCTC account link करायचे. हे करताना तुम्ही तुमचा फोन नंबर अपडेट ठेवा, म्हणजे तुमच्या मोबाईलवर OTP येईल. हे नवीन नियम 1 जुलैपासून लागू होत असून या नियमांची माहिती करून घ्या. आपल्या IRCTC अकाउंटला आधार लिंक करून घ्या आणि आपले रेल्वे रिझर्वेशन कन्फर्म करून रेल्वेने सुरक्षित व आरामदायी प्रवास करा. माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारची तुमच्यासाठी उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.